आणि मग पावलाची बदनामी बाहेर लोक करत होते, नाही का? पावलाची बदनामी बाहेर चाललेली होती, ती सर्व त्याच्या कानावर त्या ठिकाणी आली आणि त्या बदनामीला पावलाने दिलेले उत्तर आहे ते अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर ते आपण पाहतो. पहिले करिंथ याचा चौथा अध्याय 6 पासून ते 13 पर्यंत मी वाचून दाखवतो. पहिले करिंथ चौथा अध्याय 6 पासून ते 13 वचन हे पावलाचे अनुभव आहेत. मंडळीमध्ये मंडळी किती दुखवलं पावलाला. पहिले करिंथ चौथा अध्याय 6 पासून ते 13 पर्यंत. पहिले करिंथ चौथा अध्याय 6 पासून 13 पर्यंत. बंधुजनो, मी तुमच्याकरता ह्या गोष्टी अलंकारिक रीतीने स्वतःला व अपोलोसाला लागू केल्या आहेत, यासाठी की शास्त्रलेखा पलीकडे कुणी जाऊ नये. हा धडा तुम्ही आम्हापासून शिकवा, म्हणजे तुम्हापैकी कोणी एकासाठी दुसऱ्यावर फुगणार नाही. रुसणं फुगणं मंडळी चाललेलं आम्हाला पाहायला मिळतं. अपोलोस आणि पाऊल. आणि मग अपोलोसाविषयी आपण पाहिलं की अपोलोस जो होता एक मोठा वक्ता होता आणि मग अपोलोसाचे जे काही बोलणं आहे ते अतिशय उत्तम प्रकारे तो लोकांसमोर बोलून आपला प्रभाव तो त्या लोकांवर त्या ठिकाणी तो टाकत होता. आणि मग आता आम्हाला पाहा मिळतं की मंडळीने तुलना केली पावलाचं बोलणं आणि अपोलोसाचं बोलणं. आणि पाऊल बोलण्यामध्ये तो प्रवीण नव्हता, त्याचं तेवढं वक्तृत्व ज्याला म्हणतो तेवढं नव्हतं, तो त्याच्यामध्ये अपोलोसापेक्षा कमी असलेला आम्हाला पाहा मिळतो. पण अपोलोस जो आहे तो अतिशय प्रभावी वक्ता होता आणि उत्तम रीतीने तो शिकवायचा. आणि मंडळीमध्ये काय झाली, गटबाजी झाली. लोक असंच करतात, दोन सेवक आले, एकाला कमी एकाला जास्त करतात. सेमिनार तुम्ही पहा, तसं आम्ही करू नये. पाऊल म्हणतो ज्याला त्याला देवाने ज्या त्याच्या परीने दिलेले, आम्ही अशी तुलना कधीच आम्ही करू नये. हा मोठा तुलना हा ना असा आम्ही कधी करायला नाही पाहिजे. आणि पहा दुसरे करिंथ याचा 10वा अध्याय आणि 6 वचनामध्ये पाऊल त्या ठिकाणी लिहितो.
दुसरे करिंथ 10 अध्याय 11 अध्याय 6 वचनामध्ये, दुसरे करिंथ 11 अध्याय 6 वचनामध्ये, 11:6, 11:6 मध्ये, दुसरे करिंथ 11:6 मध्ये, दुसरे करिंथ 11:6 मध्ये, जरी मी भाषण करण्यास अप्रवीण असलो तरी ज्ञानात तसा नाही, हे आम्ही तुमच्या संबंधाने सर्व लोकात व सर्व प्रकारे प्रगट केलेलं आहे. तो स्वतः म्हणतो मला बोलता येत नाही जास्त काही चांगलं, मी काही प्रवीण नाही भाषणामध्ये. आणि अपोलोस हा एक मोठा वक्ता होता, तो खूप उत्तम रीतीने तो बोलायचा आणि लोकांचा प्रभाव त्याच्यावर जास्त पडला. जे कारण मंडळीमध्ये आम्हाला पाहायला मिळतात. आणि याच्यामुळं काय झालं की पावलाची निंदा बदनामी बाहेर व्हायला लागली, ती पावलाने ऐकली आणि मग पावलाने त्याला त्या ठिकाणी उत्तर दिलेले आहेत. पाळक वर्गाला, सेवक वर्गाला, सर्वांना या प्रकारचे अनुभव येतात आणि त्यामध्ये आम्ही या अनुभव घेऊन आम्ही आमचे जीवन विश्वासूपणे आम्ही खंबीरपणे राहिलं पाहिजे. तर पावलाला जे दुःख दिलं ते म्हणजे करिंथच्या मंडळीने. आणि करिंथची जी मंडळी आहे ते पावलाने स्थापन केली. आपण पाहिलं नाही का 18 अध्याय प्रेषिताचा पुस्तक 18वा अध्यायामध्ये पावलाने करिंथची मंडळीची स्थापना केली. सभास्थानामध्ये तो आला, यहुदी लोक त्याच्यावर अपशब्द बोलू लागले, त्याला बाहेर काढून दिले नाही का. 18 अध्याय आपण जर पाहिला तर त्या ठिकाणी त्याला बाहेर काढून दिलं. आणि सभास्थानालगत एक घर होतं, त्या घरामध्ये तो गेला, त्याने प्रार्थना सुरू केली. पहिलं कुटुंब, दुसरं कुटुंब, तिसरं कुटुंब, मंडळी वाढली. 1.5 वर्ष त्याने त्यांना शिकवलं. 1.5 वर्ष एका ठिकाणी राहून कष्ट करून शिकवणं ही सोपी गोष्ट नाही. त्याचे खूप मोठे श्रम त्या मंडळीसाठी. 18 अध्यायातून जर आपण पाहिला तर त्याच्यामध्ये पावले श्रम जे आहे ते सर्व त्या ठिकाणी लिहून ठेवलेले आहेत. आणि मंडळीने त्याच्याविषयी निंदा नालस्ती जी केली त्याच्याविषयी त्याने आता दिलेले उत्तर आता आम्ही पाहणार आहोत. पुन्हा आपण पहिले करीन चौथा अध्याय आणि त्याच्यावर आपण आता पुन्हा येणार आहोत. 8 पासून 13 पर्यंत, 8 पासून 13 पर्यंत.
पौल मंडळीला त्या ठिकाणी म्हणतो, तुम्ही इतक्यातच तृप्त झाला आहात, इतक्यातच धनवान झाला आहात, आम्हाला सोडून तुम्ही तर राजे बनला आहात. तुम्ही राजे बनलात असता तर ठीक झाले असते, कारण मग आम्हीही तुमच्याबरोबर राजे बनलो असतो. आज आम्हाला पाहायला मिळतं बऱ्याचशा गोष्टी याच्यामध्ये आम्हाला पाहायला मिळतात. तर ह्या ज्या गोष्टी ज्या आहेत त्या जवळजवळ कुणीतरी तेवढं शास्त्र भाग वाचलं तर बरं होईल. आपण या अभ्यासाला आपण सुरुवात करू की किती गोष्टी त्या ठिकाणी पाऊल स्वतःविषयी सांगत आहे. तेवढं 8 पासून तिथपर्यंत तेवढा वाचून काढत.
तुम्ही इतक्यातच तृप्त झाला आहात, इतक्यातच धनवान झाला आहात. आम्हाला सोडून तुम्ही तर राजे बनला आहात. तुम्ही राजे बनलाच असता तर ठीक झाले असते, कारण मग आम्हीही तुमच्याबरोबर राजे बनलो असतो. कारण मला वाटते देवाने आम्हा प्रेषितांना शेवटल्या जागेवरचे आणि मरणास नेमल्यासारखे करून पुढे ठेवले आहे. कारण आम्ही जगाला म्हणजे देवदूतांना व माणसांना जणू तमाशा असे झालो आहोत. आम्ही ख्रिस्तामुळे मूर्ख, तुम्ही ख्रिस्तामध्ये शहाणे. आम्ही अशक्त, तुम्ही सशक्त. तुम्ही प्रतिष्ठित, आम्ही अप्रतिष्ठित असे आहोत. ह्या घटकेपर्यंत आम्ही भुकेले, तान्हेले व उघडे वागडे आहोत. आम्ही ठोसे खात आहोत, आम्हाला घरदार नाही. आम्ही आपल्याच हातांनी कामधंदा करून श्रम करीतो. आमची निर्भत्सना होत असता आम्ही आशीर्वाद देतो. आमची छळवणूक होत असता आम्ही ती सहन करीतो. आमची निंदा होत असता आम्ही मनधरणी करीतो. आम्ही जगाचा गाळ, सर्वांची खरवड असे आजपर्यंत झालो आहोत.
पाळक वर्गाची जी काही दुर्दशा आहे <coughs> ती या ठिकाणी त्यांनी लिहून ठेवली आहे आणि या 14 गोष्टी आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. पावलाची जी बदनामी झाली, जी निंदा झाली, त्याच्याविषयी आम्हाला पाहायला मिळते की ज्यांनी मंडळी स्थापन केली, जेवढे कष्ट केले त्याला लोकांनी बाजूला टाकून दिलं आणि स्वतः मंडळीमध्ये राजे बनलेले आम्हाला पाहायला मिळतात. आज मंडळीमध्ये ही दुर्दशा आम्हाला पाहायला मिळते की मंडळी सभासद राजे होऊन बसतात आणि पाळक वर्गाला ते बाजूला टाकून देतात. अतिशय दुःखाची गोष्ट आहे, कारण पाळक कोण आहे हे त्यांना समजत नाही, नाही का? देवाने ठेवलं तो एक मध्यस्थ आहे, नाही का? <coughs> तो किती कष्ट घेतो, किती श्रम घेतो आणि किती आपलं जीवन समर्पित करतो याच्याकडे लोक लक्ष देत नाही.
आणि ह्या मंडळीतील लोकांना तिघांपासून शिक्षण मिळालं. कोणापासून? पेत्र, अपोलो आणि पौल. आणि त्यांच्यामध्ये गर्व आलेला आम्हाला पाहायला मिळतो. त्यांना असं वाटलं माझ्या आमच्यासारखं ज्ञानी कोणी नाही. आणि म्हणून मंडळीमध्ये अशी परिस्थिती होती, ते पाळक वर्गाला, ते सेवक वर्गाला, ते जे कष्ट घेतात त्यांना ते बाजूला टाकून देतात. हे आध्यात्मिक दुःख पाळक वर्गाचं आम्हाला पाहायला मिळतं. असं मंडळीमध्ये होऊ नये. दुसरी जी गोष्ट आहे की तो म्हणतो आम्ही शेवटल्या जागेवरची, मंडळी पुढं, लोक पुढं, सत्काराला पुढं आणि पाळक पाठीमागे, ही दुर्दशा झालेली पाहायला मिळते. दुसरं जे आहे, आता मी फक्त एकच प्लस बाजू घेतो, पावलाचीच बाजू घेतो, दुसरे आपण घेणार नाही. सगळ्यात पहिले म्हणजे प्रेषितांना शेवटल्या जागेवर आणि मरणास नेमल्यासारखे करून पुढे ठेवलेले, अशी पहिली गोष्ट. आम्हाला मरणासारखे पुढे ठेवले ना, आम्हाला पाठीमागे टाकून दिलं. दुसरी जी गोष्ट आहे, जगाला म्हणजे देवदूतांना व माणसांना जणू काही तमाशा झालेला आहोत. दुसरी गोष्ट की मनुष्याला आणि देवदूतांना जसून तमाशा झालेला आहोत. हे लोक पावलाची निर्भत्सना करू लागले, पावलाची निंदा करू लागले. बाजारात जिकडं जावा तिकडं हे लोक जिकडं जातील तिकडं ते पावलाविषयी त्याची बदनामी करू लागले. आणि मग पाऊल त्या ठिकाणी म्हणतो, जगाला, मंडळी म्हणजे जग नाही आहे का नाही? मंडळी म्हणजे जग नाही, म्हणजे मंडळीच्या बाहेर बाजारात जिकडं तिकडं पावलाच्या विषयी त्या ठिकाणी बदनामी त्या ठिकाणी होऊ लागली. आणि देवदूतांना व माणसांना जणू काही तमाशा असे झालेला होता. चांगलं काम करून देखील सेवकांची काय होती, बदनामी झालेली आम्हाला पाहायला मिळते. अनेक लोकांच्या बाबतीत सेवक लोकांच्या आम्ही पाहतो, चांगलं करून देखील गैरसमज करतात, असे काही लोक त्या ठिकाणी राहतात. या अनुभवातून आपण गेलेलो आहोत आणि आम्हाला याचे अनुभव आहेत. परंतु पावलाने जे लिहून ठेवले ते आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. पण आम्ही देवाकडे पाहून आम्ही पुढं चाललं पाहिजे. अनेक लोक म्हणतात, त्यांना एकच उत्तर देतो मी, आपण जर देवासमोर नीट असलो तर आपल्याला काय भ्यायची गरज नाही.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, देव जर आमच्या बरोबर आहे, आम्ही जर देवाबरोबर आहोत तर आम्हाला काही घाबरण्याची गरज नाही. पावलाचं हे तत्व असलेलं आम्हाला पाहायला मिळतं. आणि आपलं जे काय अंतःकरण आहे ते आम्हाला साक्ष देतं, आपण चांगलं करत आहोत याच्याकडे आम्ही आमचं लक्ष दिलं पाहिजे. तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे ख्रिस्तामुळे आम्ही मूर्ख, ख्रिस्तामुळे आम्ही मूर्ख तो म्हणतो.
करिंथ येथील मंडळीमध्ये तत्वज्ञानी लोक असलेले आम्हाला पाहायला मिळतात. तत्वज्ञान स्वतःला खूप शहाणे ते समजायचे आणि ह्या लोकांनी पावलाचं शिक्षण जे आहे त्याला मूर्खात त्याला काढायला सुरुवात केली. पहा, पहिल्या अध्यायामध्ये त्या ठिकाणी पावलाने त्याचं उत्तर दिलेलं आम्हाला पाहायला मिळतं. जगाचे ज्ञानी कुठं राहिले, तत्वज्ञानी कुठं राहिले, ह्या लोकांनी पावलाची त्या ठिकाणी बदनामी केलेली आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. पहिले करिंथ याचा जो काही
19, 20.
किती वचन होते, हा तिथं लिहिले.
20. ज्ञानी कोठे राहिले?
हा,
शास्त्री कोठे राहिले? या युगाचे वाद घालणारे कोठे राहिले? देवाने जगाचे ज्ञान मूर्खपणाचे ठरविलेले नाही का?
तत्वज्ञानी लोक, हा तत्वज्ञानी त्यांच्यामध्ये गट असायचा, ते स्वतःला खूप शहाणे समजायचे आणि पावलाला त्याने मूर्खात काढलेलं आम्हाला पाहायला मिळतं. चौथी जी गोष्ट आहे ती म्हणजे पाऊल म्हणतो आम्ही अशक्त तुम्ही सशक्त. पावलाचं जीवन उपास तापास प्रार्थना, तंबू विणायचे, कष्ट करायचे आणि तो बाजारात जाऊन विकायचा. त्याची परिस्थिती त्या ठिकाणी कशी झालेली असेल. आणि मंडळीमध्ये लोक तयार होऊन येऊन बसायचं मंडळीमध्ये, तब्येत खाऊन पिऊन एकदम व्यवस्थित. आणि मग ते पावलाचे नाव ठेवायचे की तो कसा दिसतो बघायचं नाही का, त्याचं स्वरूप, दाढी वाढलेली, टक्कल पाडलेलं आणि उंचीला बुटगा तो असायचा. आणि स्वरूप पाहून त्या ठिकाणी लोक म्हणायचे अरे हा काय पाऊल आहे, देवाचा सेवक असा आहे का, इतका नाही का अशक्त झाले. आणि म्हणून पाऊल त्या ठिकाणी म्हणतो आम्ही अशक्त तुम्ही सशक्त.
सशक्त.
अशक्त कुणी व्हायला पाहिजे? मंडळीने त्याच्या पाळकासाठी अशक्त व्हायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. उपास केला पाहिजे, प्रार्थना केल्या पाहिजे, तर पाळक त्या ठिकाणी पुढं चालेल, मंडळीचं काम त्या ठिकाणी पुढं चालेल. पण जर मंडळी जर सशक्त झाली आणि पावलाला पाळका जर बाजूला टाकून दिलं तर कसं होईल, उलट निंदा करू लागतं. याच्याविषयी आमचं काम काय आहे, पाळकाला जर मजबूत जर बनवायचं आम्हाला तर आम्ही उपास आणि प्रार्थना करून पाळकाच्या पाठीमागे आम्ही राहायला पाहिजे. पण ही मंडळी उलट करत राहिलेलं असलं आम्हाला पाहायला मिळतं. पुढची जी गोष्ट आहे पाचवी म्हणजे आम्ही अप्रतिष्ठित. पावलाची अप्रतिष्ठा आम्हाला पाहायला मिळते. पाचवी अप्रतिष्ठित. अप्रतिष्ठा कधी होते? त्याचं स्वरूप पाहून, बाह्य स्वरूप पाहून,
बरोबर.
त्याचं बाह्य स्वरूप, राहणीमान, बाह्य स्वरूप पाहून.
करिंथ येथील मंडळीमध्ये श्रीमंत लोक भरपूर होते, व्यापारी शहर होतं आणि मंडळीमध्ये जे लोक होते ते अतिशय धनवान, पैसा पाण्याचे लोक होते. आणि पावलाचं जीवन पाहून ते त्याला अप्रतिष्ठित समजत होते. कारण पावला स्वभाव होता <coughs> नाही का, कोणाला स्वतः काम धंदा करून तो स्वतःचं कष्ट करून तो त्या ठिकाणी स्वतःचं हे तो चालवायचा. सहावं जे आहे, भुकेले तान्हेले आणि उघडे वागडे. भुकेले तान्हेले आणि उघडे वागडे म्हणजे दरिद्री पाऊल आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचं जे जीवन आहे, त्यांनी बॅलन्स ठेवला किंवा काही स्वतःकडे पैसे ठेवले असं आम्हाला त्या जीवनाकडे काहीच पाहायला मिळत नाही. भुकेले तान्हेले आणि उघडे वागडे असे देवासेवक पाहिजे. आशीर्वाद सेवकाला आहेत, दोन्ही गोष्टी देव त्यांना देतो नाही का, भरभराट देतो, आशीर्वाद देतो, सगळ्या गोष्टी त्यांना तो देतो. पण तू पावलाचं जीवन जे आहे ते म्हणजे उघडे नागडे असं तो का म्हणतो? कारण तंबू विणायचं तो काम करायचं. आणि आम्ही बाजारात पाहतो ते पोलपाट लाटणे नाही का विकायला बसतात नाही का, तसा पाऊल त्या ठिकाणी बसायचा आणि दिवसभर <coughs> काम तो करायचा. घरदार पण त्याला नव्हतं आणि कुठंतरी धर्मशाळा त्या ठिकाणचे प्रार्थना मंदिरं असले त्या ठिकाणी तो राहायचा. आपला दिवसा आपला तंबू विलाय की चालला बाजारात आला इकडून तिकडून लोक सगळं त्याच्याकडे पाहायचं. आणि मग पाऊल काय उघडा नागडा, याला घरदार नाही, स्वतःचं काही नाही, याला बायको नाही, याला लेकरं नाही, नाही का. 9:5 मध्ये असेल बहुतेक, पहिले करीन 9:5 मध्ये पावलाचं लग्न झालं होतं का? पहा कोणतरी वाचून पहा त्या ठिकाणी.
इतर प्रेषित, प्रभूचे भाऊ व केफा यांच्याप्रमाणे आम्हालाही एखाद्या ख्रिस्ती बहिणीला लग्नाची पत्नी करून घेऊन तिला बरोबर नेण्याचा हक्क नाही का?
पावलाचं लग्न नव्हतं, त्याला लेकरं बाळ नव्हते. हे आपले लेकरं बायका सगळे घेऊन नटून खटून मंदिरामध्ये यायचे. पावलाचं घरचं त्या ठिकाणी कोणीच नव्हतं.
पहिले.
9:5 मध्ये. आणि काही लोक म्हणतात पावलाचं लग्न झालं होतं, परंतु आम्हाला उल्लेख सापडत नाही पवित्रशास्त्रामध्ये. काही जण म्हणतात की तो सनेद्रीम सभेचा अध्यक्ष होता. तो जर अध्यक्ष जर होता तर त्याला पत्र आणायची त्याला काय गरज त्याला दिलं होती? तो दिमिष्काला तो चालला अधिकार पत्र आणण्यासाठी. तो जर अध्यक्ष असता तर मग त्याला पत्र आणायची त्याला आवश्यकता नव्हतीच काही.
पावलाच्या जीवनाविषयी जर आम्ही पाहत गेलो तर पावलाच्या एकंदर जीवनामध्ये पावलावर जेवढे संकट झाले, बंदिवासात त्याला टाकलं, अनेक गोष्टी झाल्या, परंतु त्याच्या घरचं कुणी त्याच्यासाठी धावलं का, कुणी आलं का, एकही व्यक्ती आम्हाला पाहायला मिळत सगळ्यात पहिले कुठे तुम्ही पाहत, कुठंच आम्हाला पाहायला मिळत.
नाही.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्याने एवढ्या ज्या मंडळ्या स्थापन केल्या, एवढ्या मंडळांवर त्यांनी तिथले लोक तयार करून वडील जन नेमले. त्यांनी त्याच्या कुटुंबातलं एक तरी निवडलंय का त्या ठिकाणी? मुलगा, आई किंवा त्याच्या मंडळीमध्ये कुणी होतं का? आम्हाला एकही त्या ठिकाणी सापडत नाही. 4 वर्ष तो बंदिवासामध्ये होता, कुणी त्याला भेटायला आलं नाही. तर मंडळाचे लोक त्याला त्या ठिकाणी भेटायला येत होते. तर म्हणून काहीतरी उगाच पावलाविषयी जास्त करून सांगायचं तर ते चुकीच्या गोष्टी आहे. म्हणून पावलाचं जीवन जे आहे ते आम्हाला ह्या मिशनरी कार्यातून आम्हाला ते स्पष्ट जीवन कसं होतं ते आम्हाला पाहायला मिळतं. म्हणून पावलाचं लग्न झालं नव्हतं, त्याच्या कुटुंबामधला एकही व्यक्ती त्या मंडळीमध्ये हे नव्हता, नाही का, अधिकारावर त्याला ठेवलं नाही किंवा त्याची मुलं त्या ठिकाणी सेवक झाले नाही, असं कुठंच लिहिलेलं नाही. पण तो पावलाचे नातलग होते, ते ख्रिस्ती झाले, ते रोममध्ये होते. ते 16 अध्याय तुम्ही जर पाहिलं रोमकरांस पत्र याचा 16वा अध्याय, नातेवाईकांविषयी त्यांनी लिहिलंय की माझे नातेवाईक ख्रिस्ती आहेत, ते रोममध्ये, त्यांना तुम्ही काय करा, माझा सलाम सांगा.
16 किती?